आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार, मी सुनील कविस्कर, 2025च्या नगरसभापतीचा उमेदवार शिवसेनेकडून आहे, धनुष्यबाणावर उभा आहे. 21 तारखेला लोकांनी आपलं मतदान चांगल्या प्रकारे शिवसेनेला केलेल्या अपेक्षा ठेवूनच मी माझी पुढची रणनीती बोलत आहे. आणखी विरोधक म्हणतात की हे मी केले, ते मी केले. आता महाड शहरामध्ये जे 300 कोटी रुपये जे आणलेले आहेत, प्रत्यक्षात माननीय मंत्री भरतशेठ गोगावले आणि विकास गोगावले प्रत्यक्षात कामामध्ये वर्क चालू आहे. आणि त्याची प्रत्यक्ष म्हणून महाड शिवाजी चौकात असलेला जो व्यवस्थित बांधलेला पुतळा, महाड शहरामध्ये असलेले आमची कोटीश्वरी कमान, राकेश मार्गच्या बाजूला असलेला शाहू महाराज याला 7 कोटी रुपयाची वर्क ऑर्डर पण तयार झालेली आहे. ही जी मोठमोठी कामं 14 तारीख सगळी करून फार मोठी कामं झालेली आहेत. आता मागचे जे जे महाडमध्ये जिवंत नाहीत किंवा जे लोक केले त्यापेक्षा महाड शहरात कसा चांगला होईल आणि माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली महाड शहरामध्ये विविध संस्थांना चांगल्या प्रकारे आपण नगरपालिका आणि महाड शहर कसं सुंदर आणि चांगल्या प्रकारे होईल. मी कुठल्याही नेत्याचं नाव घेणार नाही, कारण का जेणे जेणे केले ते होऊन गेलेले आहेत आणि न होलेले तो आता जिवंत नसल्यामुळे कुठलीही गोष्ट महाड शहरात होणार नाही. जिवंत असल्यामुळे जसं आपण म्हणतो ना, आता शेत करतील, भरत शेठ आहेत, काही पालकमंत्री होतील, या अपेक्षेने महाड शहर चांगल्या प्रकारे आणि सुंदर असं दिसेल आणि कुठलीही योजना कमी पैसे पडून जाणार नाही. आणि माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या इथे नगरविकास खाते असल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारे नगरपालिकेला कुठलाही निधी कमी पडणार नाही. 27 साली होणारा 100 वर्ष बाबासाहेबांचा सत्याग्रह तो फार मोठ्या प्रमाणात माननीय मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे माननीय पंतप्रधान यांना आणून मोठ्या प्रमाणात साजरा करावं आणि महाडकर नागरिकांना आणि बाबासाहेबांच्या अनुयायांना मी अशी विनंती करतो की आपण त्यात सहभागी व्हाल आणि 27 सालचा मोठा करून आणि महाड शहरामध्ये आमच्या धनुष्यबाणाला मतं ही येणाऱ्या उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या 11 वाजता आपण ते कराल आणि आमच्यावरती फार मोठ्या प्रमाणात मतांनी वाटप झाला अशी अपेक्षा ठेवून 1997 साली या महानगर परिषद इलेक्शन झालं तेव्हा कमी मतात येऊन 7 नगरसेवकांनी 10 नगरसेवक केले आणि माननीय पालकमंत्री प्रभाकर मोरे यांना जशी सत्ता लावून दिलेली आहे, त्याचप्रमाणे ह्या वर्षी महाडकर राजांनी भरपूर प्रेम दाखवले भरत शेठ, विकास शेठ आणि आमच्यावर सगळे 20 आमचे असले नगरसेवक दाखवून खरोखर चांगल्या प्रकारे महाडकर नागरिकांनी यावेळी सत्ता बसणार आणि 25 वर्षाचा रस्ता काढणार आणि खरोखर रायगड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे चांगल्या प्रकारे आमची सत्ता येईल अशा अपेक्षा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुदेश शंकर कलमकर, राष्ट्रवादी भाजप युतीचा उमेदवार, नगरसेवकाचा उमेदवार. मी 100% निवडून येईन, कारण माझ्यासोबत असणारे आबासाहेबांचे आशीर्वाद, स्वर्गीय अण्णासाहेबांचे आशीर्वाद, त्यांनी केलेलं काम, त्यांच्या पाठोपाठ स्नेहलदिदींनी केलेलं काम, इव्हन माझ्याबरोबर सुनीलजी तटकरे साहेब, प्रवीणजी दरेकर साहेब, आदित्यई तटकरे मॅडम, स्नेहलताई जगताप, हनुमान जगताप, बिपिनदादा मामूलकर अशा असंख्य बलाढ्य नेत्यांनी माझ्या प्रचाराची धुरा सांभाळली होती आणि मी प्रत्येकाच्या घरी गेल्यानंतर मला खूप लोकांनी अप्रिशिएट केलं. सगळ्यांचे वातावरण एवढं चांगलं होतं की त्यांच्या असं वाटत होतं की आपण आत्ताच निवडून आलो, पण लोकांचा प्रतिसाद खूप सुंदर होता. त्यामुळे मला असं वाटतं की मी 100% निवडून येईनच. सोबत माझ्यावर माझ्या आपले 20 उमेदवार निवडून येतील आणि सत्ता राष्ट्रवादी भाजप युतीची महानगरपालिकेत होईल. 100% झेंडा हा नगरपरिषदेवर राष्ट्रवादी भाजप युतीचाच लागेल, ही 100% मला खात्री आहे.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.